नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी जात आहे लोकल का सोयाबीन जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमळनेर बाजार समितीमध्ये जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली बाजार समितीमध्ये जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार एकशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. लातूर बाजार समितीमध्ये जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे चोपन्न रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. जालना बाजार समितीमध्ये पिवळा सोयाबीनला जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये जात आहे पिवळा सोयाबीन जास्तीत दर आहे चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मालेगाव बाजार समितीमध्ये जात आहे पिवळा सोयाबीन अवकालेली पा तेरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाच रुपये क्विंटल.